अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता बऱ्याचशा जणींचा प्रश्न आला होता, माझ्या कमेंटमध्ये बऱ्याच जणींचा आलं होतं की ताई माझा आता तिसरा दिवस आहे, माझा चौथा दिवस आहे, तर मी अखंड दिवा लावला आहे, तर मला आता तो काही कारणानिमित्त मला त्याला आता हात लावता येत नाहीये, मला नैवेद्य दाखवता येत नाहीये, कळस स्थापना तर झाली पण माझ्याकडनं असं आहे घरात कोणी करणारं नाहीये, तर काय करावं? आणि अडचण आली, सूतक आलं, विटाळ आलं, तर ते पुढचे दिवस आता नवमीपर्यंत, आज आहे चौथा दिवस, अजून पाचवा, सहावा, सातवा, आठवा दिवस जायचा आहे. असे असे जे दिवस आहेत आपले ते होणं गरजेचं आहे. तर ह्यातल्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या सेवा आपण कशा करायच्या? आणि मासिक पाळीमुळे काय होतं ना, आपल्याला जे आता समजा सप्तशतीचं पाठ करायचं आहे, आपल्याला बाकीच्या गोष्टी आहे, मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे, हे आपण कसे म्हणायचे, काय म्हणायचे, तर त्या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माहिती म्हणजे बघा, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मी इंस्टाग्रामबद्दल सांगते. इंस्टाग्रामवर मी आता जाते, सध्या देवीचे इतके व्हिडिओज आहेत, इतके व्हिडिओज आहेत ना, लोक जे नाही ते तिथे देवीचे व्हिडिओज टाकतायत. पण त्यामध्ये मला एक गोष्ट खटकली तिथे. खटकली म्हणजे काय खटकली, तर येऊन जाऊन लोक एकच व्हिडिओचा ट्रेंड त्यामध्ये आलेला आहे की कोणीतरी घरात जी आई येते आणि त्यामध्ये ती देवी असते आणि मला माहिती आहे त्याच्यातनं मेसेज खूप छान जातोय, पण सगळे तेच कॉपी करतायत, तेच करतायत. ठीक आहे, मान्य, मला ते पण कळालं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट ती मला लक्षात आली की बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये असं दाखवलं की आता समजा घट बसले आणि सुनेला मासिक पाळी आली किंवा मुलीला मासिक पाळी आली, शक्यतो मुलीचं नाही सांगत, सुनेचं सांगते की मासिक पाळी आली की लगेच तिला मग हडतूड करायचं, थोडंसं तिला असं वेगळं जाणून द्यायचं. तर शेवटी बघा, ती सुद्धा एक स्त्री आहे, ती सुद्धा एक देवीच आहे. जर एखाद्या स्त्रीचा तुम्ही अपमान करत असाल, एखाद्या स्त्रीला तुम्ही 4 दिवस का होईना, म्हणजे 5व्या दिवशी परत ती चांगली झाली, तिच्याशी चांगलं चांगलं वागायचं आणि 4 दिवस चांगली नाही म्हणून तिच्याशी वाईट वागणार असं चालत नाही. मान्य आहे, आपल्या घरातली जी देवाची पूजा असते, उपासना असते, सगळ्या ज्या गोष्टी असतात त्यासाठी आपल्या रीतीभाती पाळणं, आपल्या गोष्टी करणं हे खूप गरजेचं आहे. कारण आपल्या जुन्या लोकांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आपण आजची काही उपासना करतो, या सगळ्या ज्या गोष्टी करतो, त्यामध्ये पावित्र्यतेचं जास्ती महत्त्व आहे. बघा, मासिक पाळीपेक्षा पावित्र्यतेचं फळ जास्ती आहे. आता मला सांगा, तुम्हाला मासिक धर्म नाहीये पण तरी सुद्धा विना आंघोळ करता तुम्ही देवाजवळ येऊ शकता का? नाही येऊ शकत. कारण आपण दिवसभर कुठे ना कुठे शिवलेलो असतो, कुठे ना कुठे हात लागलेला असतो, कुणालाही कसंही हात लागलेला असतो, पारूसं अंग असतं, काही काही लोकांच्या शरीरातनं दुर्गंध येत असतो, आपल्याला स्वतःला ते आवडत नाही. त्यामुळे तो पावित्र्यतेचा भाग झाला, कारण आपण स्वतः आंघोळ केलेली नसते, आपल्याला फ्रेश वाटत नाही, मग आपण देवपूजा कशी करणार? अशाच पद्धतीचा तो सुद्धा एक भाग आहे, मासिक धर्माचा भाग आहे की त्या दिवसांमध्ये जेव्हा ज्या काही गोष्टी होतात स्त्रीच्या शरीराबरोबर ते तिच्या हातात नसतं, का तर ते हॉर्मोनल चेंज आहे. मला एक प्रश्न सर्व स्त्रियांना इथे विचारायचा आहे आणि त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये हवं आहे, मला त्याचं उत्तर कमेंटमध्ये हवं आहे. ज्या कोणी स्त्रिया आता सुना आहेत आणि ज्या कोणत्या स्त्रिया आता सासू आहेत, ज्या माझा व्हिडिओ हा बघत आहे, मला सांगा, सासवांना सगळ्यात पहिला हा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातली सून निवडायला गेलता तेव्हा जर का तुम्हाला असं सांगितलं असतं की तुमच्या सुनेला पाळीच येत नाही, तर तुम्ही तिला सून म्हणून केलं असतं का? मला सांगा. का नसतं केलं? मला सांगा, का नसतं केलं?
का तर जर तिला पाळीच येत नाही तर मग पुढे वंश वाढणार कसा, हो की नाही? मला हे सांगा, जर तिला पाळीच येत नसेल तर वंश वाढणार कसा? मग तुम्ही तिला सून म्हणून केलं असतं का? नसतं केलं. आणि ज्या काही सुना आहेत, मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की पुढे जाऊन जेव्हा तुम्ही सासवा व्हाल, जेव्हा तुम्ही आई व्हाल, जेव्हा तुमची मुलगी मोठी होईल, तेव्हा जर का तुम्ही त्यांना तसं वागवलं तर तुम्हाला ते पटेल का? आणि तुमच्याबरोबर तसं वागणूक केलेली आहे म्हणून तुम्ही तसं वागायचं हे तुम्हाला पटेल का? तर नाही. बघा, ठीक आहे, आजकालची घरं मोठी झालेली आहेत लोकांची, अजूनही लोकं छोट्या छोट्या घरांमध्ये राहतात, तर त्यासाठी एक कोपरा असतो. तर मी माझं सांगते, मला म्हणजे देवाच्या कृपेने खरंच खूप छान लग्नाच्या 7-8 वर्षानंतर मला स्वतः जेव्हा स्वतःचं घर झालं, एक स्पेशल रूम झाली जिथे देवाचं मी सगळं करू शकते. मग जेव्हा अडचण असते, काय असतं, तेव्हा त्या रूममध्ये शक्यतो त्या कोपऱ्यापर्यंत येण्याची मला गरज पडत नाही, कारण ते म्हणजे ईशान्य कोपरा जो आहे तो वेगळा पडतो, तिथे सगळ्या गोष्टी वेगळ्या केल्या जातात, कारण तिथे जास्ती बाकीच्या गोष्टी काही नाही आहे. असं सगळ्यांच्याच बाबतीत घडेल असं नाही आहे. पण काय होतं ना, तुम्हाला अगदी त्याचं अति करायचं नसतं. अतिसुद्धा जेव्हा घरात एकच स्त्री करणारी असते तेव्हा तिला सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात. बरं, त्यामध्ये गोष्टी कसं असतं की तू गोळ्या का नाही घेतल्या, तू हे का नाही केलं, मग तिच्या हातात नाही होते. आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देऊ इच्छिते. आपल्या भारतात आसाम नावाचं एक जे राज्य आहे, तिथे त्या राज्यात त्याची जी राजधानी आहे ती आहे गुवाहाटी. आणि गुवाहाटीमध्ये एक मंदिर आहे, कामाख्या देवीचं मंदिर आहे, जिथे 3 दिवस म्हणजे वर्षातले 3 दिवस जे आहे, 3 दिवस जून महिन्यातले 3 दिवस असतात, तेव्हा आपल्या नवरात्रात कसा उत्सव असतो तसा उत्सव तो 3 दिवसात तो 3 दिवसाला केला जातो. आणि तो उत्सव कशासाठी असतो, तर त्या 3 दिवसात देवीचा जो आपण म्हणतो ना की मासिक धर्माचा काळ चाललेला असतो, तिचे ते 3 दिवस जे आहे ते तिचे ते मेन्स्ट्रुअल सायकलचे असतात, असं आहे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही गुगल करू शकता, तुम्ही YouTubeवर बरेचसे व्हिडिओज बघू शकता. तर जर का देवीला ही गोष्ट सुटलेली नाहीये तर आपण कोण आहे त्याचं चढ उतार बघणारे आणि चढ उतार करणारे. तुम्हाला पटेल तसं करा, पण मला असं म्हणायचं की अशी वागणूक देऊ नका की नाही बाबा इथे हात लावू नको, तिथे हे करू नको. ठीक आहे, 9 दिवस असं करा की ठीक आहे झालं ना, ओके, तू तुझं तुझं काम करत राहा, राहू दे, तू तुझं तुझं कर, आम्ही सांभाळून घेऊ, असं म्हणा ना. मग ती का नाही तुम्हाला, मग का नाही ती तुम्हाला मध्ये मध्ये करणार, म्हणजे का तुम्हाला ते हे करत, तीच तिला स्वतःला वाटेल की ठीक आहे बाबा जाऊ दे, मला रेस्ट मिळाला ह्याच्यातनं, ठीक आहे 4 दिवस तुम्ही करा, 5व्या दिवसापासून मी करते, असं करून करा, गोडीने घ्या, सगळ्या गोष्टी नीट होईल. पण असंच झालं मग हेच झालं मग तेच झालं असं करू नका. तुम्ही स्वतः जाऊन चेक करा. काय असतं ना, त्या 3 दिवसाचा जो जो उत्सव असतो तर तो उत्सव केला जातो. हा जो भाग आहे हे 51 शक्तिपीठातला एक भाग आहे गुवाहाटीमधला कामाख्या मंदिर, ज्यामध्ये जे 51 शक्तिपीठ कुठून तयार झाले, तर जेव्हा सती मातेचे सुदर्शन चक्राने, विष्णू भगवानांच्या सुदर्शन चक्राने 51 तुकडे झाले आणि ते तुकडे सर्वीकडे पसरले, त्यातल्या 51 मधला हा जो शक्तिपीठ आहे तो तिथे देवीच्या देवीच्या स्त्री अंग तिथे पडला होता आणि त्यामुळे तिथे त्याचं पूजन केलं जातं, तिथे त्या गोष्टीचं पूजन केलं जातं. का तर देवीचे वेगळे वेगळे भाग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पडले होते आणि त्यामुळे त्याचं ते महत्त्व वेगळं आहे. आता तुम्ही म्हणाल की असं काय सांगते काय, तुम्ही जाऊन स्वतः सर्च करू शकता. मी स्वतः ती गोष्ट बघितली आहे, म्हणजे मी गेले नाही आहे पण मी बरंचसं त्याचं वाचन केलंय, बघितलं, म्हणून मी सांगते. आणि मला असं नाही म्हणायचं देवीला जर सुटलं नाही तर आपण का करायचं. आणि ठीक आहे, मान्य आहे, पवित्रता पाळायची आहे, सगळं करायचं आहे, म्हणून असं मी म्हणत नाही की तुम्ही अगदी त्याची पूजा करा. मला इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये ते सांगायचं होतं की तिथे कसं दाखवलं की नाही मग तिला आहे मग तीच आरती करते, थोडं हे मला नाही पटलं. बघा तुम्ही म्हणाल मग तुम्ही असंही बोलताय आणि तसंही बोलताय. मला काय म्हणायचं आहे की ठीक आहे, तिला बसू द्या ना, आरतीला बसू द्या, मला काही हरकत नाही आहे, म्हणजे आपल्याला काही हरकत असायला नको. पण जी वागणूक असते, नको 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 इथे हात लावू नको, नको नको हे करू नको, असं करणं गरजेचं नाही आहे. तर थोडं तुमच्याही मनाला विचारा की अरे चालेल का, जाऊ दे, आपल्याला थोडा त्रास होतो त्यापेक्षा आराम केलेलं बरं. बऱ्याचशा स्त्रियांना पोटात दुखतं, बऱ्याचशा स्त्रियांना वेगळा वेगळा त्रास होतो, तर ह्या गोष्टी खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला 9 दिवसाचे व्रत असतील, मध्येच काही अडचण आली असेल, तुम्ही कोणाकडनं ती गोष्ट करून घ्या. तुमच्या घरात जे काही स्त्री असेल, जी कोणती स्त्री असेल, नसेल तर तुमचा नवरा असेल, मुलं असतील, शेजारची कोणती मैत्रीण असेल, कोणाकडनं तरी तुम्ही ते करून घेऊ शकता. सप्तशती पाठाचं वाचन वगैरे हातात घेऊन नाही ना तुम्ही करू शकत, मोबाईलवर करा. मंत्र उच्चार तुम्हाला माळ घेऊन नाही ना करता येत, तुम्ही बोटांवर करा, तुम्ही काउंटर लावून करा, करू शकता. सेवा तर तुम्ही आरामात करू शकता, फक्त एवढं की तुम्हाला देवाला हात लावायचा नाहीये. अशा गोष्टी आहेत. व्रताचं फळ मिळणार का नाही? सेवा ही श्रद्धे भावनेने केली जाते. कुठलीही सेवा श्रद्धा, भावना, भक्ती या गोष्टी असल्या तरच त्याचं फळ मिळतं. नुसतं लोकांना दाखवण्यासाठी किंवा ती करते म्हणून मी पण करेल हे करण्यासाठी जर असेल तर ती सेवा होत नाही. बघा, ती नवचंडी करते, ती दुर्गा सप्तशती वाचते, मग ती कुंकुमार्चन करते, मग मी पण करू. मग तुम्ही तिचं बघून करताय ना, देवी तिलाच फळ देणार आहे, तुम्हाला नाही देणार, कारण तुम्ही तिचं बघून करताय, त्यामुळे तुम्हाला ते फळ मिळणार आहे, मिळणार नाहीये. पण तेच तुमच्या मनापासून जेवढं होईल तुम्हाला करायचं असेल तेवढं तुम्ही करू शकता. बाकीचं देवीवर सोडून द्या, काय द्यायचं काय नाही द्यायचं, सगळं तिचंच आहे, तिचंच आहे. आपण तिला काय देऊ आणि ती आपल्याला म्हणजे न मागता सगळं देणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त त्याचा विचार करा की सेवा तुम्ही किती करणार आहात, तुमची भक्तिभावना किती आहे. आणि ह्या सेवेबरोबर एकच गोष्ट मला म्हणायची आहे की कष्टाला पर्याय नाही. कुठलंही काम तुम्ही करत असाल तर तुम्ही नुसतेच पोथी वाचन करत बसताय, मंत्रस्तोत्र करत बसताय आणि कामं सोडून दिले, ते पण चालणार नाही. कामं करत राहा, तुमची जी काही कामं आहेत, भक्तिभावना करा, काम करा, तुमचं सगळं करा आणि ते करून सगळ्या सेवा करा. कष्टाला पर्याय नाही, कारण जोपर्यंत आपण कष्ट करणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं फळ मिळणार नाही. फक्त हे सेवा काय करायचं असतं तर आपल्या नशिबात कुठेतरी अडचणी असलेल्या असतात, अडथळे असतात, तर ते अडथळे निघून जावं. त्याचबरोबर आपलं नशीब आपली साथ देत नसेल तर नशिबाची साथ आपल्याला मिळावी. त्याचबरोबर कुठेतरी काहीतरी अडकून गेलेलं असेल तर ते क्लिअर व्हावं, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं की आजच्या व्हिडिओमधली जेवढी काही माहिती, प्रश्न असतील तुम्हाला त्याचं उत्तर मिळालं असेल. आणि जरी तुम्हाला काही अजून त्या मागे असतील प्रश्न, तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. काही असेल, काही सेवा असतील, काही गोष्टी असेल, काही प्रश्न असेल, नक्की विचारा. आणि मी जे प्रश्न विचारले ना सुरुवातीला, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला तुमच्या उत्तराचं नक्कीच मी त्याची वाट बघेन. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.